davos दौऱ्यावरून आदित्य ठाकरेंनी राज्य सरकारवर जोरदार निशाणा साधला. दहा लोकांना परवानगी असताना पन्नास लोक कशासाठी? मुख्यमंत्र्यांचे पीए, ओएससी, दोन दोन दलाल, लहान मुलं हे सगळं सुटी आणि मजेसाठी चाललंय का, असा सवाल आदित्य ठाकरेंनी केला. वऱ्हाड निघालाय दावोसला अशा शब्दांमध्ये त्यांनी भाजपला टोला लगावला. उद्धव ठाकरे आणि शरद पवार म्हणजे विक्रम वेताळ आहेत अशी उपमा भाजप नेते आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे.
हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त उत्पन्न घेतलं त्यांचे पुरस्कार आहेत.
अहमदनगरमधल्या महायुतीच्या मेळाव्यात ते बोलत होते.
पुरस्काराचं स्वरूप स्मृतिचिन्ह आणि प्रस.
लोणावळ्यामध्ये महाविकास आघाडीकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. राणे यांनी शंकराचार्यांचा अवमान केल्याचा आणि त्यांनी हिंदूंच्या भावना दुखावल्याचा आरोप आंदोलकांनी केला. यावेळी राणेंविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा काल नागालँडमध्ये पोहोचली. यात्रेचा तिसरा दिवस आहे. थोड्याच
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
वेळात यात्रेला सुरुवात होईल आणि यात्रेपूर्वी राहुल गांधी स्थानिक नागरिकांबरोबर संवाद साधतील. भुजबळ आणि जरांगे यांच्यातला वाद मिटवण्यासाठी आता केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले पुढाकार घेणार आहेत. ओबीसी आणि मराठा समाजात भांडण लागू नये यासाठी दोघांना भेटून समजावणार असल्याचं रामदास आठवलेंनी सांगितलं. यवतमाळ नगरपालिकेच्या अंधाधुंद कारभाराविरोधात काँग्रेस कार्यकर्त्यांनी मुंडण आंदोलन केलं. मालमत्ता करामध्ये नियमबाह्य पद्धतीनं पाचशे पट केलेली करवाढ ही नागरिकांची फसवणूक असल्याचा आरोप काँग्रेसनं केला. वर्धा जिल्हा सहकारी बँकेच्या ठेवीदारांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष सुनील गफाट यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. ठेवीदार आणि कर्मचाऱ्यांचे पैसे परत मिळावेत तसंच शेतकऱ्यांच्या ठेवी लवकर देण्याची मागणी यावेळी करण्यात आली. परभणीच्या मानवत तहसील कचेरीमध्ये शाळा भरवण्यात आली. मानवत तालुक्यातल्या हत्तलवाडीतल्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी आमचे शिक्षक परत द्या अशी मागणी केली. जोरदार घोषणाबाजीही केली. केंद्र सरकारच्या हिट अँड रन कायद्याविरोधात परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर लाल बावटा वाहन चालक मालक संघटनेनं रास्ता रोको केला, जेलभरो आंदोलन केलं. विविध मागण्यांसाठी हजारो चालक मालक वाहकांची यावेळी गर्दी झाली होती. मुंबई महानगरपालिकेच्या भांडूपमधल्या सावित्रीबाई फुले प्रसूतीगृहात गर्भवती स्वतःच आपला रक्तदाब तपासत असल्याचं समोर आलंय. तसंच त्यांना खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेण्याची शिफारस केली जात असल्याचं उघड झालंय. तर मूल दगावलेलं असताना देखील दुसऱ्या खासगी रुग्णालयामध्ये पाठवण्यात आल्याचाही आरोप होतोय.